अगस्ती साखर कारखान्यावर शेतकरी समृद्धी मंडळातून अकोले गटातून निवडून आलेले संचालक कैलास वाकचौरे यांनी सादर केलेला राजीनामा अखेर दीर्घ कालावधीनंतर मंजूर झाला. यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईतील एका बैठकीत कैलास वाकचौरे यांच्या संचालक राजीनाम्यावर आमदार डॉक्टर लहामटे व सीताराम गायकर यांची कान उघडणी केली होती. त्यामुळे बरेच दिवस वाकचौरे यांचा राजीनामा मंजुरीशिवाय पडून होता. अखेर वाकचौरे यांचा राजीनामा संचालक मंडळाने मंजूर केला. मंजुरीनंतर त्याचा अहवाल अगस्तीने पुणे साखर आयुक्तांकडे पाठवला. आता या रिक्त पदासाठी साखर आयुक्तांकडून निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. या पदावर आपलीच वर्णी लागावी म्हणून अध्यक्ष सीताराम गायकर व आमदार डॉक्टर लहामटे समर्थकांकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या राजकीय भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. कळस बुद्रुक येथील शिवसैनिक म्हणून सुरुवातीला वाकचौरे राजकारणात आले. यानंतर वाकचौरे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांच्या मर्जीतील मोहरा ठरले. राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या मर्जीतील म्हणून त्यांची ओळख आहे. अकोले नगरपंचायत निवडणुकीतील त्यांच्या कौशल्यामुळे भाजपच्या ताब्यात बहुमताने नगरपंचायत आली. पण नगराध्यक्ष निवडणुकीत त्यांनी पिचड पिता पुत्रांची सोबत सोडली. अगस्ती कारखान्याच्या निवडणुकीत आमदार डॉक्टर लहामटे यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी समृद्धी मंडळाकडून विजयी झाले. येथे वाकचौरे हे उपाध्यक्ष होणे अपेक्षित होते, पण अजित पवार यांच्या आदेशाने अशोक भांगरे उपाध्यक्ष झाले होते. वाकचौरे पुढे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले असून हा राजीनामा प्रदीर्घ काळानंतर का मंजूर केला याबाबत राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. तर आणखी काही वेगळे कारण आहे का हे येणाऱ्या काळात पाहणे महत्त्वाचे आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.